आणि ही धमाल रेसिपी जी असते ना, ही याच दिवसामध्ये करायची. चांगले पिकलेले आंबे यायला लागले ना की मग ते कॉमन होतं, सगळ्यांकडे होतं. त्याच्या अगोदर जे करायची त्याची चव काही खास न्यारी असते, स्पेशल असते. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. आंब्याच्या बागेत आहे. <laughs> कैरी लागलेली दिसली, म्हटलं कैरीचे उपयोग काय काय आहेत ते बघूया. कैरी ही अशी देठासकट वापरली ना लोणच्यामध्ये अधिक चांगलं असतं. आता कैरीमध्ये बाठ तयार झाली. बाठ व्हायच्या अगोदरची जी कैरी असते त्याला आडूकपणा जास्ती असतो, तुरट चव जास्ती असते आणि ही जी तुरट चव असते ती सुद्धा औषधी असते. अख्ख्या कैरीचं लोणचं घालतात आमच्याकडे. अशी उभी कापायची, म्हणजे टेंडर कोकोनट जसं म्हणतात तसं टेंडर मँगो पिकल लोणचं घालू शकतो आपण. बी काढून टाकायची आतली फक्त, आणि आतमध्ये लोणच्याचा तयार मसाला जो मिळतो तो आत भरून ठेवायचा. मीठ जरा जास्ती घालायचं, साध्या मिठाच्या ऐवजी सैंधव मीठ घातलं तर ते जास्ती औषधी होईल. हळद, मेथी, मिरची पूड, मोहरीची पावडर, हिंगाची पावडर, तेल आणि सैंधव असे पदार्थ एकत्र केले, कमी जास्त प्रमाण तुम्हाला जसं आवडतंय तसा फ्लेवर केला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये नुसतं भरायचं आणि त्या सगळ्या कैऱ्या एकमेकांवर ठेवून ठेवून त्याच्यावर जरी आणखीन हा उरलेला मसाला भरून टाकला आणि वर भरपूर भरगच्च तेल, तेल त्या फोडींच्या वर, आंब्याच्या वर 4 बोटं आलं पाहिजे एवढं तेल घालायचं. एवढं तेल जर घातलं तर ते लोणचं टिकाऊ होतं, कोणत्याही प्रिझर्वेटिव्हची गरज लागत नाही आणि लगेच एक 8-15 दिवसामध्ये ते खायला तयार असतं, खार चांगला तयार होतं. म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं घालता येईल. कच्च्या कैरीचा चुंदा पण चांगला होतो. साली सकट जर चिरलात तर औषधी गुणधर्म चांगले मिळतील. थोडासा आडूक चव लागते पण त्याला मध्ये हिरवट पांढरट असा चांगला लागतो. मिरचीपूड, हिंग आणि साखर, तीनच इन्ग्रेडियंट आणि उन्हात वाळवायचं की चुंदा झाला तयार. ह्याचीच पावडर तयार करायची, मिक्सरला लावायची, फाईन पेस्ट करायची, त्याच्यात जवळजवळ 8 पट साखर घालायची आणि ह्या उन्हामध्ये ही जी चटणी असेल ही वाळवायची की त्याच्यातलं पाणी असेल ते आटून जाईल आणि त्याचे असे छान वड्या, जसं आपण आंब्याची पोळी तयार करतो तशी ह्या कैरीची पोळी तयार होईल. जराशी अशी भरडून घ्यायची, हाताने चुरली ना तरी त्याची पावडर तयार होईल. फाईन गाळण्यामधनं चाळून घेतलीत तर ती कैरीची पावडर तयार होईल. मीठ घालून ठेवलं तरी चालतं, साखर घालून ठेवलं तरी चालतं, मीठ साखर एकत्र करून ठेवलं तरी चालतं. आणि तुम्हाला तयार कैरीची पावडर, आमचूर जी तयार करणार ती नुसतीच आंब्याची पावडर तयार करतो आपण, परंतु ही कैरीची पावडर खारट किंवा गोड मिक्स करून ठेवली तरी चालेल. सरबत तयार करण्यासाठी, चटणीमध्ये वापरण्यासाठी होऊ शकते. हा जो देठ आहे या देठामध्ये एक चीक असतो, हा चीक औषधी आहे हे पण विसरून चालणार नाही आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे आंब्याचे देठ असतील आंबे आणल्यानंतर, तर ते देठ पाण्यात ठेवून ते पाणी जरी पिलं तरीसुद्धा खूप चांगलं काम होतं. आंब्याची जी पानं आहेत ही पानं देखील औषधी आहेत. अशी एक दोन पानं घ्यायची, ती पानं चुरडायची, चुरडून चुरडून त्याची छानपैकी तुकडे करायचे आणि हे पाण्यात भिजत टाकायचे. आणि हे जे काही पाणी आहे, आता हे चुरल्यानंतर सुद्धा, नुसते तुकडे केल्यानंतर सुद्धा छान वास येतोय. आणि हे पाण्यात ठेवून द्यायचे, नुसते 10 ते 12 तास पाण्यात ठेवून द्यायचे. आणि हे जे पाणी असेल हे पाणी पानं बाजूला करायची आणि हे पाणी खालचं पीत जायचं. आता हे जे पाणी पिणार आपण, हे देखील आंब्याच्या अपचनावर उपयोगी पडतं. म्हणजे आंबे खाऊन ज्यांना पोट दुखतंय, आंबे खाऊन शुगर वाढते की काय असं वाटतंय, किंवा आणखीन काही त्रास होऊ शकतील की काय असं वाटतंय, भीती मनात असेल, ह्या आंब्याच्या पानांचा तो उतारा असेल, पानं पाण्यात भिजत टाकून 12 तासानंतर ते पाणी गाळून प्यायचं. सकाळी थोडंसं, दुपारी थोडंसं, संध्याकाळी घोटघोट घेतलं तरी चालतं. कमी जास्त झालं तरी काही फार एवढा मोठं नुकसान होणार नाही आहे. gharguti upay करायला काहीच हरकत नाही आहे. आंब्याच्या पानांचे, आंब्या कैरीचे एवढे चांगले उपयोग आपल्याला करता येतात. आमच्याकडे आंब्याचं, पिकलेल्या आंब्याचं रायतं पण करतात. झाडी आंबे जे असतात, हापूस आंबे नाही हां, झाडी आंबे जे असतात, छोटे बिटकं आपण म्हणतो त्यांना, किंवा चोखून खायचे आंबे असे म्हणतात. हे आंबे शिजवायचे आणि साल काढायचं फक्त त्याचं, आणि बाठी गरासकटच ठेवायचं. त्याच्यामध्ये गूळ, धन्याची पावडर, मिरची पूड आणि वर खमंग फोडणी, आणि त्याला एक छान उकळी काढायची. फार उकळवत बसायचं नाही, जाड रस त्याचा तसाच असला पाहिजे. आंबट, गोड आणि तिखट आणि खारट अशा 4 गोष्टी तुम्हाला त्या पिकलेल्या आंब्याच्या रायत्यातनं मिळतात. हे जे रायतं असतं, नुसतं भुरकून खायचं, भाताबरोबर जेवायचं, भाकरीबरोबर खायचं, किंवा असं ओरपायचं. ओरपायचं म्हणजे असं नाही जेवायचं, ओरपणं म्हणजे असं असं ओढून खायचं असतं, ते आवाज आला पाहिजे त्याच्यातनं. आणि ती जी बाट असते ना, ती आंबट, गोड, तिखट ते सगळे मसाले त्याच्यात असे मुरलेले असतात ना, ती नुसती अशी पिळत राहायची आणि चोखत राहायची. माझी आई ओरडायची, अरे आता त्यातला रस संपला, आता ती टाकून दे, दुसरी बाट घे नवीन. इतकं ते टेस्टी होतं. आमच्याकडे आठवड्यातनं एकदा तरी हे आंब्याचं रायतं असतंच असतं. तुम्ही पण करून बघा. आणि ही धमाल रेसिपी जी असते ना, ही याच दिवसामध्ये करायची. चांगले पिकलेले आंबे यायला लागले ना की मग ते कॉमन होतं, सगळ्यांकडे होतं. त्याच्या अगोदर जे करायची त्याची चव काही खास न्यारी असते, स्पेशल असते. नमस्कार.